चल बस.
हॅलो गाईज, निघाला होत तिघे तिघं बसून येडे चाळे करत.
आज गमत.
काय विषय नाही आपणाला. आपण आता असं हे असं हे मोंढा रोड आहे, निघाला
राडे व्हायची शक्यता दोन चार पाच.
मोंडार मोंडार
आपण त्या साईडला पैकी जरा फिटिंग फिटिंग केलाय
म्हणून
म्हणून जरा इकडे तिकडे इकडे तिकडे इकडे तिकडे फिरण्यावर यावं.
त्या लढ्यावानी करू नको बाबा, लढ्या तबला उडलं त्या गाड्याने.
गाड्या फिड्या आहेत मध्ये मध्ये येत राहतात गाड्या, त्यांचा काही विषय नाही आपल्याकडे.
आज गमत. आणि तू कटिंग केला का बरं म्हणलात?
हा मग आता ट्रिपल शीट आम्ही निघालो आहोत. कुठे निघालो?
बँकेत आपल्या अर्बन बँक, अर्बन बँक आहे.
हा इथं कुठली अर्बन बँक कुठं आहे मग?
अहो तिथंच आहे. हो हो बंद आहे, लंच टाइम वाटत.
कुठं हे अर्बन बँक? हे त्यांचा काय तर लंच टाइम आहे त्यांच्या आईचा बसडा असेल, पुढे जाऊ आपण. मामा मामा इकडून येऊ आहे मला जरा इकडे पुढे बघा, मोंढा फेंडा रोड आहे हे. अजून असंच हे ह्या साईडला BMW आहे इकडे.
गमत
बहुतेक असल नसल काय माहित नाही. काल होती, काल मी बैठलो BMW. नुसतं असं ट्रॅफिक वगैरे काही चालू असते इकडं फुल. आईच्या गावात टांगता मला बोर होते. इकडं किती ब्लॉक करायची काय नाही की.
फक्त तुमच्यासाठी करणार हो आमचं.
इकडं भाग्यलक्ष्मी बँक, हे कुठली बँक आहे?
आशीर्वाद असू द्या.
नाही, सगळं करणं आपल्या पब्लिक साठी आहे.
पण
आपलं काय ह्याच्यात?
पण इथे कुठली तर बँक होती. बँक म्हणतो आपल्याला BMW बघायची होती ते
कुठं आहे मध्ये?
नाही यार.
नेक्स्ट ऑन.
नाही मित्रांनो, BMW ही कोणती गाडी आहे माहिती का?
ह्या घरामध्ये राहत असती BMW कुठं तर. हे नेक्सॉन
नेक्सॉन नाही राव, ती घोडा आहे घोडा.
असं येड झन येड चाळे करत राहता तर
रानडुकर आहे, रानडुकर, रानडुकर आहे, कोणा नाही.
तुम्ही तुम्ही नाही नाही
मस्तपैकी बघा आमचे व्लॉग बघू वाटलं तर, ते
आवडले
नाही नाही
आवडले तर तुमची मर्जी आहे बघणं.
हा नक्कीच बघा.
तुमचा सपोर्ट झाला तर आम्ही लय पुढे जाऊ.
हे वेरना एखाद दिवस आणू ते पण आपल्याला व्हिडिओ करायला लागणार आहे गाडी. तर असंच येड चाळे चालू.
आता चालला आता डबल कटणीच्या दुकानाकडे चालला इकाशाच्या. तुम्ही फक्त बघा आता कसा आहे.
हे इकडं हे मोंढा रोड हे असा
अरे मला बँकेत जायचं होतं, बँकेत लंच टाइम आहे, कसं करावं आता? चला तुझी कटिंग करू दे.
आयला लंच टाइम म्हणायला येड 3-3 तास जेवायला बसतात का? असं राहते का कुठं बँकेमध्ये?
ह्याच्या बापाच झाले हो, काय नाही.
हर त्या बँकमध्ये हेच विषय झाला सगळीकडे.
त्या दुकानमध्ये कटिंगला आले तर आम्ही कटिंग करून लंच टाइम झाला.
नाही नाही आता आता
हा मी तसलं काय करणार नाही, कटिंग फिटिंग हे प्रॉपर करण्यात येईल ब्रो. हे अमृत हॉस्पिटल असं
आणि
असंच हे रॉंग साईड वगैरे वगैरे असं घालत जात आहे.
आना जाना
आलोच.
काय
ह्या साईडला वर दुकान, कुठं आहे दुकान? हे दुकान
इथं बॅनर इथं आहे की आपलं?
या असलं म्हणजे
2 मिनिटात आम्ही जाऊन इकडे तिकडे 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 जाऊन दुकानापाशी आलोय परत. हे विष्ण्या, हे आहे कोण आहे, मया आणि मी मोने आहे.
It's me Monya.
No, Vishnu भैया रॅपर, विष्णू भैया रॅपर.
आणि असं एवढं हे काढलो इथं, असं हे असं असं दिसतं थोडंफार. मस्तपैकी कटिंग फिटिंग झाले. हे मयूर भाई ब्लॉगर, हे विष्णू भाई रील स्टार. कसला हसते हसते, कसला बघ की, कसला विषय.
बस बस.
की हास ना.
विषय म्हणलं तर टॉपचा विषय. असेच ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.
धन्यवाद. चल बाय म्हण.
बाय. तर आपले
बाय म्हण.
Bye bye.
तर पुढे घेऊन येईल तुमच्यासाठी एकदम असं फर्स्ट क्लास ब्लॉग. तर फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपलेच व्हिडिओ आपले सबस्क्राईब करा. आणि
Let's go guys.
जुडू आता माझं.